नमस्कार, श्री गुरुदेव. कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मस्त. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत आहे. आजपासून शारदीय नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि शारदीय नवरात्र म्हणा किंवा मग चैत्र नवरात्र म्हणा, आपण आई भगवतीची सेवा ही करतच असतो. कोणत्या ना कोणत्या निमित्ताने किंवा मग कोणत्या ना कोणत्या पद्धतीने आपण शारदीय नवरात्रामध्ये, चैत्र नवरात्रामध्ये आई भगवतीची सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. कोणतेही फक्त पद्धत वेगवेगळी असते आणि त्यातलीच एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत चला आणि जर व्हिडिओ माझे आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर त्यातलीच एक सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे, कारण आपण भरपूर सारे प्रयत्न करत असतो. आई भगवतीची कृपा आपल्यावर राहावी, आई भगवती आपल्यावरती प्रसन्न व्हावी यासाठी आपण भरपूर सारे प्रयत्न करत असतो आणि त्यातलीच एक सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती पारायण. तर आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा वगैरे लावत असतो, त्याचबरोबर घटस्थापना करत असतो आणि जरी तुम्ही घटस्थापना करणार नसेल तर अखंड दिवा लावा आणि त्याचबरोबर दुर्गा सप्तशती पारायण नक्कीच करा. ज्यांच्याकडून होईल त्यांनी नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. तर हा ग्रंथ तुम्हाला बाकी दुसरीकडे नाही भेटणार, तर फक्त तो स्वामी समर्थ केंद्रामध्ये आपल्याला भेटून जाईल. अगदी 30-35 रुपयाला भेटतो आणि पूर्ण पूर्ण एक ग्रंथ वाचणं म्हणजे एक पारायण होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला करायचं असं तर चला सांगते याचे नियम अटी काय आहेत. तर दुर्गा सप्तशती पारायण करण्या अगोदर आपल्याला केस वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे. महिला असेल तरी पुरुष असेल तरी व्यवस्थित आंघोळ करायची आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशीपासून आपण पारायणाला सुरुवात करू शकतो. जर तुम्हाला पारायणाचं म्हणजे संकल्प करून जर पारायण करायचं असेल तर तुम्ही त्या अगोदर संकल्प करू शकता. डाव्या हाताने आपल्या उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि फुल अक्षता घेऊन संकल्प करायचा आहे. आपल्या मनामध्ये जो काही संकल्प असेल तो करायचा आहे आणि किती दिवसांचं पारायण करणार आहे, किती पारायण करणार आहे तर हे आपल्याला देवीला बोलायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवासमोर बसून पाठ घ्यायचा आहे. पाटावरती हा ग्रंथ ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर बसण्यासाठी आपल्याला आसन घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले आपल्याला जमिनीवरती बसायचं नाही आहे आणि महिला असेल तर साडी नक्की नेसा आणि 16 शृंगार जरी होत नसेल कुंकू लावा, टिकली लावा, हातामध्ये हिरव्या बांगड्या घाला आणि साडी नेसा. त्यानंतर मग आसनावरती बसा आणि पाटावरती आपल्याला हा ग्रंथ ठेवायचा आहे, जमिनीवरती ठेवायचा नाही. विटाळ वगैरे असेल किंवा मासिक धर्म असेल तर तेवढे दिवस तुम्ही टाळून त्यानंतर दुर्गा सप्तशती पारायणाला सुरुवात करू शकता, तोपर्यंत नाही. आणि जर तुम्ही म्हणजे आपल्या घरातील कुलस्त्रीनेच आपल्याला हा दुर्गा सप्तशती पारायण करायचं असतं, आपल्या घरातील कुलस्त्रीने करायचं आहे. आणि जर तुम्ही म्हणजे प्रेग्नेंट वगैरे असाल तर मग शक्यतो करू नका, कारण एवढं 2 तास बसणं होतं नाही होतं आणि म्हणजे जास्तच तब्येत वगैरे बरी नसेल तर नका करू.
कारण जवळजवळ 2 तास पूर्ण लागतात आपल्याला हे पारायण करण्यासाठी. तर 2 तास आपल्याला हे पारायण करताना उठायचं नाही आहे, हलायचं नाही किंवा मग बोलायचं नाही आहे, मनामध्ये कुठलाही रागद्वेष आपल्याला ठेवायचा नाही आहे आणि अगदी शांत चित्ताने आपल्याला देवासमोर बसून हा ग्रंथ वाचायचा असतो. तर दिव्याची पूजा करून घ्यायची, दिवा प्रज्वलित करून त्यानंतर देवीला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर या ग्रंथाला देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर पारायण करण्याच्या अगोदर आपल्याला देवीचा नवार्णव मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्च या नवार्णव मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. त्यानंतर मग आपल्याला सुरू करायचं आहे ग्रंथ वाचनाला. तर ग्रंथामध्ये जेवढे पण दिलेले आहे देव्या किलक, अर्गला स्तोत्र, बाकी जेवढं पण आहे तर तेवढे आपल्याला त्याचं पठण करायचं आहे. प्रार्थना आहे दुर्गा सप्तशतीचं म्हणजे माहिती दिलेली आहे, कसं कसं पारायण करायचं काय, तर ते तुम्ही एकदा वाचून घेऊ शकता. या ग्रंथामध्ये पूर्ण दिलेले मंगलचरण हे सगळं आपल्याला वाचायचं आहे आणि त्यानंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. तर या पारायणामध्ये पूर्ण पारायणामध्ये 13 अध्याय आहेत आणि 13 अध्याय एक वेळेला वाचणं म्हणजे एक पारायण होतं. तर सुतक वगैरे असेल तर नका वाचू. आणि पारायण करताना आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गावची वेस ओलांडायची नाही आणि जर तुम्ही झालंच तर पलंग म्हणजे शय्या आपली त्यागू शकता, कारण आपण देवी या शय्यावरती विश्रांतीसाठी असते, तर आपल्याला शय्या त्यागायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला ग्रंथाला सुरुवात करायची आहे. हा ग्रंथ बराच जुना झालेला आहे. तेव्हा त्याच्यामध्ये देव्या किलक, देव्या कवच, दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र हे सगळं दिलेलं आहे. हे सगळं वाचायचं. त्यानंतर 13 अध्याय वाचायचे आणि त्यानंतर क्षमा समर्पण स्तोत्र आपल्याला वाचायचंच आहे, कारण जेवढी पण आपल्याकडून चूक वगैरे झालेली असेल तर ती त्यासाठी क्षमा समर्पण स्तोत्र दिलेलं असतं, तर ते आपल्याला वाचायचं आहे. आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला नवार्णव मंत्राचा देखील जप करायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्च. आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा श्री स्वामी समर्थ या नामजपाचा जप करायचा आहे 108 वेळा. आणि पारायण झालं की त्यानंतर तुम्ही अष्टमीला हवन देखील करू शकता, म्हणजे केलं पाहिजे, कारण 14 पारायण केले तर आपल्याला 9 चंडीचं फळ भेटतं. तर त्यासाठी आपल्याला 14 पारायणं करायचे आणि सुरुवातीचे 5 दिवस तुम्ही 2-2 पारायणं वाचू शकता आणि त्यानंतर उरलेले 4 पारायण तुम्ही 1-1 दिवस करू शकता. असे करून तुमचे 14 पारायणं होता. आणि तुमच्याकडून जर 2 म्हणजे 14 पारायण झाले, 21 पारायण झाले किंवा मग 56 करू शकता, 112 करू शकता. आणि हे पूर्ण जर आपल्याला करायचे आहे तर ते 112 दिवसांमध्येच आपल्याला पूर्ण करायचे आहे. जास्त दिवस आपल्याला लांबणीवर ठेवायचं नसतं, एवढे 112 दिवसांमध्ये आपण वाचून ते पूर्ण करायचं आहे.
आणि त्यानंतर मग आपल्याला पुरणाच्या दिव्यांचा नैवेद्य वगैरे वगैरे करायचा असतो अष्टमीला, नवमीला. आणि त्याचा आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणजे पुरणाचे दिवे करायचे आणि त्याच्यावरती वाती प्रज्वलित करून तुपाच्या त्या वाती लावायच्या आणि त्याने आरती करायची आहे. आणि अष्टमीला तुम्ही हवन देखील करू शकता. हवनाची सामग्री आपल्याला देवपूजेचे जिथं साहित्य भेटतं तिथं भेटून जातं अगदी, आणि थोडंसंच असतं, तर ते आणून तुम्ही घरामध्ये छोटासा हवन करू शकता. आपल्या घरामध्ये लोखंडी भांडं जे काही असेल थोडंफार, तर त्याच्यामध्ये आपल्याला हवन करायचं आहे आणि कुलदेवतेची सेवा आपल्याला करायची आहे. या 9 दिवसामध्ये जेवढी जमेल तुम्ही नक्कीच करू शकता, थोडीफार तरी करण्याचा प्रयत्न करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब.